आता येणाऱ्या भरतीसाठी जे आता तयारी करताय मुलं, त्या सगळ्यांना शुभेच्छा. ज्या चुका मागच्या वर्षी केल्या त्या ह्या वर्षी करू नका. ग्राउंडला जेवढे मार्क्स कव्हर करता येईल तेवढे मार्क्स कव्हर करा, कारण पेपर माहित नाही आपल्याला कसं येणार आहे. ग्राउंड माहिती आहे आपल्याला कुठं मार्क्स घ्यायचे कुठं नाही. जेवढं कव्हर करता येईल तेवढं जीव टाकून द्या ग्राउंडला, मार्क्स घ्या. हजार तेवीस या वर्षात, तेवीस चोवीस वर्षात मी चार चार ठिकाणी वेटिंगला पहिल्याच पहिल्याच म्हणजे रँकला होतो वेटिंगला. तर मग मी तरी पण हे नाही केलं, लगेच ज्या दिवशी लिस्ट लागली माझी त्याच्या काही दोन तीन दिवसांनी लगेच या वर्षी दोन हजार तेवीसची भाईंदरला पण मी चार मार्क्सने वेटिंगला राहिलो. त्यानंतर मी तरी हे सोड संघर्ष सोडला नाही. संघर्ष म्हणजे मी नाद सोडला नाही, वर्दीचा नाद होता. मग वर्दी मिळवायची कोणती बी आपल्याला खाकी पाहिजे, आपल्याला वर्दी पाहिजे तर खाकी पाहिजे, नाही तर मग नाही करायचं, मग खेळाडूच करिअर करायचा. नमस्कार, माझं नाव साईराज बिजू परचंडे. मी प्रॉपर कवठे मलकापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी. माझं आज मुंबई police शिपाईपदी सिलेक्शन झालं. त्याबद्दल सरस्वती अभ्यासिका येथे माझा सत्कार झाला. दोन शब्द मी त्याबद्दल बोलतो की म्हणजे माझा संघर्ष हा police भरती करणाऱ्या इतर मुलांसारखाच आहे, एवढा काही वेगळा नाही आहे आणि सांगण्यासारखं पण नाही आहे. माझं शिक्षण संगमनेर कॉलेज संगमनेर येथे झालं, अकरावी बारावी आणि ग्रॅज्युएशन पण संगमनेर कॉलेजमध्येच झालं. आणि म्हणजे police भरती या क्षेत्रात मला येण्याचं येण्याचं मला पहिल्यापासून असं काही ठरलेलं नव्हतं. बारावी नंतर पण नाही, ग्रॅज्युएशन नंतर या क्षेत्रात मी वळालो. तर असं या क्षेत्रात येण्याचं असं माझा योगायोग झाला की मी पहिले खेळाडू होतो, म्हणजे खेळामध्ये मी पहिल्यापासून ॲक्टिव्ह होतो. तर मग मला आमचे कॉलेजचे डॉक्टर कदम सर यांनी योग्य मार्गदर्शन केलं की तू ह्या या खेळामध्ये तू करिअर करू शकतो. तर मग मी त्या खेळामध्ये जास्त इन्व्हॉल्व झालो आणि त्यामध्ये मी स्टेट लेवल, नॅशनल लेवल या लेवलपर्यंत मी मेडल वगैरे मिळवलं. तर मला ते सर्टिफिकेटचा काय एवढा फायदा माहीत नव्हता की असा असा फायदा होतो. पण नंतर मग त्याचं मला योग्य मार्गदर्शन भेटलं की तू सरकारी नोकरीसाठी तुला याचं पाच टक्के आरक्षण आहे वगैरे असं तसं. आणि मग मी त्याचं योग्य व्हेरिफिकेशन केलं आणि police पहिलाच ट्राय दोन हजार एकवीसची आत्ता ही police भरती पहिलीच ही माझी police भरती, त्याच्यात मी फॉर्म भरला आणि स्पोर्ट्समधूनच भरला. तर माझी एन सी सी पण कंप्लीट होती तीन वर्षाची, पण मला योग्य मार्गदर्शन नाही भेटलं की असं सांगितलं गेलं की तू खेळाडू आहे तर तुला एन सी सी भेटणार नाही, किंवा तू एन सी सी जोडली तर तू खेळाडू रा म्हणजे खेळाडू आरक्षण तुला भेटणार नाही, असं मला योग्य मार्गदर्शन नाही भेटलं. तर मी एन सी सी सर्टिफिकेट तिथे काही जोडलं नाही आणि मग तर मग फायनलला ज्यावेळेस मी अं, माझी जेव्हा टोटल झाली तर अं, तिथं इतर मुलांची एनसीसी पण जोडलेले होते खेळाडूंचे. मी तिथं पाच मार्क्स मी ऑलरेडी माझा लॉस करून बसलेलो होतो आणि मी एक मार्कने मुंबईला वेटिंगला होतो. तर माझे मुंबईचे टोटल होते एकशे आठ. अं, मला माझा स्ट्रॉंग पॉईंट होता ग्राउंड, म्हणजे मी ग्राउंडला खेळाडू असल्यामुळे पहिल्यापासून ऍक्टिव्ह होतो. तर ग्राउंडला मला मार्क्स होते फोर्टी थ्री आणि माझा म- तिथं अं, पाच मिनिटं दहा सेकंदाला आउट ऑफ टायमिंग आहे सोळाशे मीटरला police भरतीला, तर तिथं वीस पैकी वीस मार्क्स भेटते. माझं टायमिंग आलं तिकडं पाच अकरा, म्हणजे एक सेकंदाने तिथं माझे दोन मार्क्स कट झाले. आणि मग त्रेचाळीस मार्क्स आले. पेपरला माझं काही अभ्यास नव्हता, पहिली भरती होती. ज्या लेवलने माझा अभ्यास होता त्या लेवलने मला मार्क्स पडले, पासष्ट मार्क्स पडले. माझी टोटल झाले एकशे आठ आणि एकशे आठ टोटलवर मग मी मला अपेक्षा होती की होईल, कारण पेपर त्या लेवलचा होता आणि ग्राउंड पण मी इतरांपेक्षा थोडं चांगलं मारलेलं होतं. माझ्या लेवलने कमी होतं पण चांगलं मारलेलं होतं. तर एकशे आठवर पण ज्यावेळेस फायनल लिस्ट लागली त्यावेळेस मला समजलं की मी वेटिंगला आहे, कास्टमध्ये पहिला आणि ओपन ओपन खेळाडूमध्ये अं, सोळा नंबरला असं होतो मी वेटिंगला. तर अं, मला त्याची काही अपेक्षा नव्हती. मी पुढच्या भरतीला लगेच ट्राय केला. तसं त्याच्या आधी मीरा भाईंदरचं पण दिलेलं, अं, तिथं पण मी वेटिंगला होतो चार मार्क्सने आणि नंतर मुंबई पोलीसला इथं एक मार्क्सने वेटिंगला पडलो. त्याच्यानंतर मी दुसऱ्या भरतीला लागलो, एस आर पी एफचं होतं माझं, ग्राउंड दिलं, तिथं सत्त्याण्णव मार्क्स होते. पेपर पेपरला गेलो, पेपर दिला, माझी टोटल झाली तिकडे एकशे पंच्याहत्तर. जागा होत्या ओपनच्या दोनच, एन टी डी कॅटेगरी असल्यामुळं मला काय कुठं एवढ्या संधी भेटला नाही, कोणत्या एवढ्या जिल्ह्यात जागा भेटला नाही, तर मला ओपन मधूनच उतरायला लागलं. ओपन खेळाडूतून तिथं दोन जागा होत्या, मला मेरिट लागलं तिथं एकशे पंच्याहत्तरचं, माझी एकशे पंच्याहत्तर टोटल होती, अजून एक विद्यार्थी होता एकशे पंच्याहत्तरचा, पण त्याचा असं की त्याचं माझं एज त्याचं माझ्यापेक्षा तीन मंथने मोठं होतं, तर तो तिथे सिलेक्ट झाला. मी परत तिथं वेटिंगला पहिला राहिलो. मुंबई पोलीसला मी वेटिंगला पहिला राहिलो, मीरा भाईंदरला पण मी चार मार्क्सने वेटिंगला राहिलो. त्यानंतर मी तरी अं, हे सोड संघर्ष सोडला नाही. संघर्ष म्हणजे मी नाद सोडला नाही, वर्दीचा नाद होता. मग वर्दी मिळवायची, मग कोणती बी आपल्याला खाकी पाहिजे, आपल्याला वर्दी पाहिजे तर खाकी पाहिजे, नाही तर मग नाही करायचं, मग खेळाडूच करिअर करायचं आयुष्यात. तर मग मी ठरवलं. अं, नंतर फॉरेस्टची ऍड आली, फॉरेस्टला फॉर्म भरला, फॉरेस्टचा पेपर झाला माझा, अं, मला नाईन्टी टू मार्क्स आले फॉरेस्टला. त्यानंतर मग मी ग्राउंडच्या तयारीला लागलो, मार्क्स चांगले होते खेळाडूतून, ग्राउंडच्या तयारीला लागलो, ग्राउंडची तयारी केली परिपूर्ण. पण अं, ते- म्हणजे ग्राउंड ज्या वेळेस आलं माझं फॉरेस्टचं ठाण्याचं, तर माझी तब्येत अं, ठीक नसल्यामुळं मायक्रो चार सेकंद वरती गेले आणि तिथे दहा मार्क्स कट झाले. तर मी होप्स तिथंच सोडून दिले की आता होणार नाहीये. पण तरी पण अं, तिचे त्यावेळेस ती फायनल लिस्ट लागली तेव्हा फॉरेस्टला माझं परत वेटिंगला पहिलं नाव पडलं. म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षात, तेवीस चोवीस वर्षात मी चार चार ठिकाणी वेटिंगला पहिल्याच पहिल्याच म्हणजे रँकला होतो वेटिंगला. तर मग मी तरी पण हे नाही केलं, लगेच ज्या दिवशी लिस्ट लागली माझी त्याच्या काही दोन तीन दिवसांनी लगेच या वर्षी दोन हजार तेवीसची बावीस तेवीसची ऍड आली पोलीसची, मी फॉर्म भरला, परत नव्याने लागलो तयारीला, ग्राउंड, अभ्यास. आणि ह्या वर्षी मागच्या वर्षी ज्या चुका केल्या त्या परत करायच्या नाही, परत तयारीला लागलो. आणि अचानक आज ही दोन हजार एकवीसची मुंबई पोलीसची अचानक ही लिस्ट लागली police शिपाई पदाची. मला काही आयडिया नव्हती, मी काही कॅल्क्युलेशन पण नव्हतं केलं की माझं होईन का काय. म्हणजे हे एकदम मोठा सरप्राईज आहे माझ्या आयुष्यातला, सगळ्यात मोठा सरप्राईज आहे. आणि मुंबई police शिपाई पदासाठी माझी ओपन मधून ओपन खेळाडूतून वेटिंग लिस्ट क्लिअर झाली आणि आज सिलेक्शन झालंय. तर याच्या मागं म्हणजे माझ्या आईवडिलांचा, नातेवाईकांचा, मित्रपरिवाराचा आणि माझे शिक्षक, मी ज्या अकॅडमी शिकतो ते ज्ञानराज अकॅडमी, शिंदे सर, माझे कॉलेजचे शिक्षक असतील, माझे कॉलेजचे खेळाडू असतील मित्र, परत अकॅडमीचे मित्र, सगळ्यांचा सगळ्यांचं मला सपोर्ट आहे. आणि सगळ्यांचं हे आईवडिलांचं कष्ट आहे याच्यात सगळ्यात मोठं हे म्हणजे आयुष्यात त्यांचे कष्ट बघूनच motivation आहे सगळं, बाकी याच्यापेक्षा काय मोठं motivation नाहीये. आणि मग आज सिलेक्शन झालं, सगळ्यात जास्त आनंद त्यांना झाला आणि त्यांना आनंदी बघून मला सगळ्यात जास्त आनंद झालाय. त्यांच्या आयुष्यातली खूप मोठी चिंता दूर झाली आज. आणि आता येणाऱ्या भरतीसाठी जे आता तयारी करताय मुलं, त्या सगळ्यांना शुभेच्छा. ज्या चुका मागच्या वर्षी केल्या त्या ह्या वर्षी करू नका. ग्राउंडला जेवढे मार्क्स कव्हर करतील तेवढे मार्क्स कव्हर करा, कारण पेपर माहित नाही आपल्याला कसं येणार आहे, ग्राउंड माहिती आहे आपल्याला कुठं मार्क्स घ्यायचे कुठं नाही. जेवढं कव्हर करता येईल तेवढं जीव टाकून द्या ग्राउंडला, मार्क्स घ्या. आणि माझ्यासारखं तुमचं बी एक दिवस स्वप्न नक्की पूर्ण होईल. बस, धन्यवाद.